Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. भाजपचे कार्यकर्ते माझं काम करत आहेत, त्यांना नोटिसा काढण्यातच भाजपचा वेळ जाईल, त्यामुळे संजयकाका पाटलांनी अर्ज मागे घेऊन हारण्याची नामुष्की टाळावी, गोपीचंद पडळकर यांचा घणाघात. आज मिरजेत कार्यकर्त्यांच्या भेटीला लोकसभा निवडणुकीचे बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर आले असता त्यांनी भाजपचे संजय काका पाटील यांना सल्ला दिला आहे.
जोरात सुरू आहे आणि सांगली जिल्ह्यातला हे सगळं राजकारण एका टोकावरती गेलं. भाजपची निव सीट ही तीन नंबरला गेलेली सीट आहे. सांगली जिल्ह्यातली परिस्थिती वास्तववादी आहे. भाजपच्या संजय काकांना कोणी वोटिंग करायला तयार नाही आहे. कुठं गावगाड्यात कुठेही गेलं तर दोन चार पाच दहा माणसाच्या वर माणूस गोळा होईना झालाय. म्हणजे अशी परिस्थिती सगळी निर्माण झालेली आहे. त्यांनी आता जास्त खालच्या पातळीवरती न जाता उद्या आठ तारखेला अर्ज माघारी घ्यायची मुदत आहे. त्यांनी तो अर्ज माघारी घेऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
भाजप पदाधिकाऱ्यांना नोटीस काढल्याचं समजल्यानं त्यांनी त्यांच्यावर प्रतिक्रिया दिली.
त्यांचं लीड वीस हजारावरती आलंय.
भाजप पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी हे लोकसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर यांचे काम करणार आहेत.
त्यांच्याच कार्यकर्त्याची चर्चा म्हणजे ते किती कमी झालं असेल आता तुम्ही समजून घ्या.
संजय काका पाटील यांचे जनमत कमी झाल्यानं त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेऊन मला पाठिंबा द्यावा व आपली नामुष्की टाळावी असा सल्ला संजय काका पाटील यांना दिला आहे.
भारतीय जनता पार्टीमधले अनेक सहकारी माझ्यासोबत पहिल्यापासून आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रामाणिकपणे काम केलं असल्यामुळं अनेक तिथले लोकसभेच्या निवडणुकीची आता रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि सांगली जिल्ह्यातला हे सगळं राजकारण एका टोकावरती गेलंय. पाच लाखाच्या लीडनं येणारे खासदार संजय काका आता त्यांचं लीड वीस हजारावरती आलंय. त्यांच्याच कार्यकर्त्याची चर्चा म्हणजे ते किती कमी झालं असेल आता तुम्ही समजून घ्या. भारतीय जनता पार्टीमधले अनेक सहकारी माझ्यासोबत पहिल्यापासून आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रामाणिकपणे काम केलं असल्यामुळं अनेक तिथले जे पदाधिकारी आहेत त्यांची माझ्याबद्दलची भूमिकाही वेगळी असणार आहे. मला काल समजलं की काही तालुकाध्यक्षांना नोटीस काढलेली आहे, पण ते तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करणारे तालुकाध्यक्ष आहेत. बूथ रचनेपासून संघटनेपर्यंत सगळं त्यांनी प्रामाणिक काम केलं आहे आणि त्यांनी माझ्यासोबत आले म्हणून त्यांना खुलासा करा असं नोटीस काढलेलं आहे. पण असे अनेक भाजपचे पदाधिकारी आहेत की जे माझं काम करणार आहेत, त्यांनी कोणाकोणाला नोटीस काढणार आहेत? रोज त्यांना हेच उद्योग करावा लागेल, निवडणूक सोडून नोटीस काढायचं. बूथ कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यांच्या पर्यंत अनेक कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहेत, माझं काम करणार आहेत. त्यांना आता इथून पंधरा दिवस फक्त नोटीसच काढावे लागतील, त्यांना दुसरा पर्याय राहणार नाही आहे.
मिरजेतील महायुती कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पृथ्वीराज देशमुख यांनी कार्यकर्त्यांना पाच लाख आमिष दाखवल्यानं गुन्हा दाखल झाला होता.
काल समजलं की काही तालुकाध्यक्षांना नोटीस काढलेली आहे, पण ते तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करणारे तालुकाध्यक्ष आहेत.
याबाबत गोपीचंद पडळकर यांनी प्रतिक्रिया दिल्या असून बहुजन वंचित आघाडी निवडून येणार, भाजप पक्षाचे कार्यकर्ते संजय काका पाटील यांचे निवडणुकीत काम करणार नाहीत, त्यामुळे त्यांनी आमिष दाखवून प्रयत्न केला आहे.
बूथ रचनेपासून संघटनेपर्यंत सगळं त्यांनी प्रामाणिक काम केलं आहे आणि त्यांनी माझ्यासोबत आले म्हणून त्यांना खुलासा करा असं नोटीस काढ येणार.
नाही हे माननीय जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांना सुद्धा माहीत आहे. त्यामुळे आता त्यांच्यावरती जबाबदारी आहे ना पक्षाची सीट निवडून आणण्यासाठी. त्यांना आता सगळे प्रयत्न करावे लागणार आहेत, त्या पद्धतीनं ते प्रयत्न करत असतील, पण ही सीट शंभर टक्के निवडून येणार नाही. वंचित आघाडीचं वारं आता गावागावापर्यंत, घराघरापर्यंत गेलेलं आहे. जे बांधावरच्या शेवटच्या माणसाचं म्हणणं आहे, जे पानपट्टीवरल्या माणसाचं म्हणणं आहे, जे हॉटेलमध्ये चर्चा करणाऱ्या पोरांचं म्हणणं आहे, बारावरच्या कट्ट्यावरती गप्पा मारणाऱ्या ज्या वडीलधारी मंडळींचं म्हणणं आहे, तेच वंचित आघाडी आहे. वंचित आघाडी वंचित आघाडी म्हणजे दुसरं काय आहे? वंचित आघाडी हे या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या मनातल्या भावना आहेत की ज्या गेल्या सत्तर वर्षापासून त्यांना कुठं व्यक्त करता आल्या नाहीत. म्हणून प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जी वंचित आघाडी तयार झालेली आहे, ही वंचित आघाडी राज्यामध्ये एक वेगळा पर्याय देते आणि शंभर टक्के खरं आहे. कुणाला तर पटो अगर न पटो, पण लोकसभेमध्ये मी सांगलीमधून आणि बाळासाहेब आंबेडकर हे सोलापूर आणि अकोल्यामधून एक लाख टक्के निवडून येणार आहेत. याला कोणी थांबवू शकत नाही, हे कोणी रोखू शकत नाही. आता लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं चित्र राज्यातलं बदलल. हे जे सगळे राजकीय विश्लेषक आहेत, राजकीय तज्ज्ञ आहेत, राजकीय सगळे नेते मंडळी आहेत, राजकीय पक्ष आहेत, या सगळ्यांचे अंदाज चुकणार आहेत. आणि ही निवडणूक आता सर्वसामान्य लोकांना एक वेगळा पर्याय देते, सन्मान देते, स्वाभिमान देते आणि त्यांना एक चांगल्या सक्षम माणसांना मतदान करायची सत्तर वर्षानंतर संधी मिळते. आणि ही संधी लोक कोण डावलणार नाही आहेत. ज्या लोकांनी आमची आतापर्यंत मतं घेतले त्यांनी आता आम्हाला मतं द्यायला पाहिजेत. तुम्ही वंचित आघाडी म्हणजे कुठल्या तर अमुक अमुक समाजाची समाज नाही त्याला. आज प्रत्येक समूहातला जो पिचलेला माणूस आहे, ज्याला राजकीय सत्तेमध्ये त्याचं स्थान मिळालं नाही, अशा लोकांची वंचित आघाडी आहे आणि अशा लोकांना नेतृत्व देण्याचं काम प्रकाश आंबेडकर करतायत.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.